Raigad cricket असोसिएशनच्या संचालकपदी यशवंत शेठ साबळे यांची नियुक्ती. क्रिकेट प्रेमींमध्ये आनंदी वातावरण. दिनांक 30 मे रोजी रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनची सर्वसाधारण सभा पेण शहरातील SP Patil सभागृहात पार पडली. किमान 28 वर्षानंतर क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपद हे बदली करण्यात आले असून सर्वानुमते बिनविरोधपदी अनिरुद्ध रवींद्र पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. घेण्यात आलेल्या सभेत जिल्ह्यातून एकूण 17 संचालक निवडले असून खोपोली शहरातून यशवंत शेठ साबळे व समीर मसूरकर यांची निवड करण्यात आली. सदरील निवड ही पुढील 5 वर्षाकरता करण्यात आली असून निवडणूक अधिकारी संजय तावडे यांच्या उपस्थितीत सभा संपन्न करण्यात आली. याबाबतची माहिती अविनाश तावडे यांनी पत्रकारांना दिली. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे यशवंत शेठ साबळे हे खोपोली क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यातच त्यांची निवड रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या संचालकपदी करण्यात आल्याने सर्व क्रिकेट प्रेमी व रसिकांमध्ये आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. याचे कारण असे की यशवंत शेठ साबळे हे खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालकपदी आले असल्यापासून अल्प कालावधीतच त्यांनी संपूर्ण शाळा व शाळेच्या आजूबाजूतील पटांगणाचा नक्षा बदलून टाकला. शाळा, कॉलेज यामध्ये वेगळापण दिसून आल्याने अनेक पालक व क्रीडाप्रेमी यशवंत शेठ साबळे यांचे नेहमी कौतुक करताना, यातच यशवंत शेठ साबळे यांना रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या संचालकपदी निवड करण्यात आल्याने असोसिएशन मध्ये सुद्धा अनेक बदल पाहण्यास मिळतील हे नक्की. खोपोली शहर, खालापूर तालुका व संपूर्ण रायगड जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडू निर्माण होतील. जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील खेळाडू सुद्धा जिल्हा, विभाग, राज्य आणि राष्ट्रीय खेळाडूंना खेळण्याची संधी दिली जाणार व असोसिएशन मार्फत अनेक खेळाडू हे आंतरराष्ट्रीय क्रिकेटर म्हणून ओळखले जातील यात शंकाच नाही. साबळे यांची संचालकपदी निवड होताच त्यांच्यावर अभिनंदनाचा व कौतुकाचा वर्षाव सर्व थरातून होताना दिसत आहे.